नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं कृषी विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. कुठला व्यवसाय चालू करायचं म्हटलं तर आपल्याला त्या व्यवसायाच्या काही बारकाव्यांकडे लक्ष देणं गरजेचं असतं. त्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो नफा आणि तोटा किंवा त्या गोष्टीवरती होणारा आपला खर्च. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुक्कुटपालन जे आहे यासाठी आपल्याला किती खर्च लागतो, त्यानंतर त्याच्यातून आपण किती नफा घेऊ शकतो या गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे. यामध्ये आपण शंभर पिल्लांचा हिशोब घेणार आहे. त्यांना वर्षाला लागणारं खाद्य, एका वर्षामध्ये लागणारं उत्पन्न, तसंच दुसऱ्या वर्षी हे उत्पन्न किती वाढतं, त्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण कावेरी जातीच्या कोंबड्या घेतला आहे, त्यांचा खर्च आपण बघणार आहोत. आता एका वर्षासाठी आपल्याला किती खर्च लागतो, तर पहिलं असतं आपलं शेडचं काम, ज्यासाठी आपल्याला पन्नास हजार रुपये लागतात. दुसरं येतं आपलं शंभर पिल्ले. आता एक पिल्लू आपल्याला पंचवीस रुपयाला भेटतं, ज्याचा खर्च आपला पंचवीसशे रुपये होतो. तर यांच्यावरती मल्टीव्हिटॅमिन्स, एक्स्ट्रा सप्लिमेंट या गोष्टींचा खर्च जो आहे हा चार हजार रुपये होतो. यांना वॅक्सिनेशन द्यायचं असलं तर आपल्याला अंदाजन वर्षभरासाठी दोन हजार रुपये लागतो. आता खाण्याचा खर्च बघू आपण. यामध्ये शंभर कोंबड्यांना आपण दिवसाचा एका कोंबडीला एक रुपये असं पकडला तर शंभर रुपये एका दिवसाला आपल्याला शंभर कोंबड्यांसाठी लागतात. आता शंभर रुपये तसेच आपल्याकडे तीनशे साठ दिवस आहे, म्हणजे आपण वर्षाचा काढतोय, त्यासाठी शंभर गुणिले तीनशे साठ केलं तर छत्तीस हजार रुपये आपला तो खर्च येतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडे टोटल जो खर्च आहे वर्षासाठी लागणारा तो आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये. हे तुमच्याकडं पहिल्या वर्षी असणं गरजेचं असतं, तरच तुम्ही हे जे कुक्कुटपालन आहे हे चालू करण्याचा विचार करू शकतात. आता खर्च झाला आहे, आता उत्पन्नाचा भाग बघू. तर यामध्ये एकशे ऐंशी दिवस असतात, म्हणजे सहा महिन्यापर्यंत कोंबडीची जी वाढ आहे ही वाढ होते. सहा महिन्यानंतर ती अंडे द्यायला सुरुवात करते. तर एकशे ऐंशी दिवस, त्यापैकी दीडशे दिवस कोंबडी अंडे देते आणि बाकीचे दिवस तिला तिची जी अंड्यांची माळ आहे ही तयार होण्यासाठी जातात. शंभर कोंबड्यांपैकी साठच कोंबड्यांनी अंडे दिले असं आपण ग्राह्य धरू आणि त्यानुसार अंड्यांचा हिशोब करू. आता साठ अंडे आणि दीडशे दिवस म्हणजे आपल्याकडे टोटल येणार आहेत नऊ हजार अंडी. आता या नऊ हजार अंड्यांचा आपण कमीत कमी भाव पकडू. या अंड्यांना आपण असं समजा की पंधरा रुपये पण भाव भेटतो, पण आपण नऊ रुपये पकडला आहे, त्यामुळे आपल्याला एक्क्याऐंशी हजार रुपये या नऊ हजार अंड्यांचे होणार आहेत. तर यामध्ये शंभर कोंबड्या शंभर पण अंडे देऊ शकतात आणि नऊ रुपयाचा जो भाव आहे हा पंधरा रुपये पण जाऊ शकतो. हा सीझननुसार बदलत असतो. आणि ज्या शंभर कोंबड्या उरतील त्यांचे तीनशे पन्नास रुपयाने आपण पस्तीस हजार रुपये पकडून चालू. ही जी कोंबडी आहे ही बॉयलर नाही आहे, आपल्याला बॉयलरचं चार ते पाच रुपयाला पण भेटतं. म्हणजे जे एका वर्षाचं आपल्याकडे उत्पन्न येणार आहे, पैसा येणार आहे, तो आहे एक्क्याऐंशी हजार अधिक पस्तीस हजार म्हणजे एक लाख सोळा हजार रुपये. हे झालं उत्पन्न. आता यामध्ये आपला जो नफा आहे हा नफा किती असतो हे आपण बघू. आता आपला जो खर्च आहे, आपला खर्च किती झाला होता, तर आपला खर्च झाला होता चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये. आता आपल्याकडे टोटल एक लाख सोळा हजार रुपये पडलेत, म्हणजे एक लाख सोळा हजार वजा चौऱ्याण्णव हजार पाचशे केले तर एकवीस हजार पाचशे रुपये असा आपला एका वर्षाचा हा नफा आपला कुक्कुटपालनात निघतो. खरी जी जादू आहे ना ही दुसऱ्या वर्षापासून चालू होते, ज्यामध्ये आपला जो काही खर्च आपण पहिल्या वर्षी केला आहे तो आपल्याला पुन्हा करावा लागत नाही. जसं आपलं शेड आहे, शेड आपण पहिल्या वर्षी बांधले त्यामुळे तो जो खर्च आहे हा शून्य रुपये होतो.
त्यानंतर आपलं जे पक्षी आहे हे पण आपण थोडे अंडे घरी ठेवून शून्य रुपये खर्च आपल्याला पक्षी आणण्यासाठी येतो. जो आपला उरलेला खर्च मल्टीव्हिटॅमिन्स आणि एक्स्ट्रा सप्लिमेंट्स यांचा चार हजार रुपये आहे. त्यानंतर आपलं महत्त्वाचं वॅक्सिनेशन याचा खर्च पुन्हा आपल्याला दोन हजार रुपये आपण पकडून चालू. तर राहिला खर्च आपला जो खाण्याचा खर्च आहे हा पण सेमच असणार आहे, एक रुपया दिवस एका कोंबडीला. यानुसार आपल्याकडे पुन्हा छत्तीस हजार रुपये एका वर्षाचा खर्च असणार आहे. आपला जो टोटल खर्च आहे हा टोटल खर्च बेचाळीस हजार रुपयापर्यंत दुसऱ्या वर्षी जातो. पहिल्या वर्षी जर कोंबड्या ठेवल्या तर त्या तीनशे साठपैकी तीनशे दिवस आपल्याला अंडे देतील. यामध्ये आपण पहिल्या वर्षीच्या कोंबड्या ठेवल्या त्यामुळे पहिल्या दिवसापासून त्या अंडे द्यायला सुरुवात करणार आहेत. जसं आपण एकशे ऐंशी दिवसाला दीडशे दिवस घेतले होते तसे तीनशे साठ दिवसाला तीनशे दिवस कोंबड्या अंडे देतील असं आपण ग्राह्य धरून चालतोय. आता शंभर कोंबड्यांचे आपण साठच अंडे पकडतोय तर त्यानुसार हिशोब बघू. तर साठ अंडे आपल्याला जे आहे ते शंभर कोंबड्या एका दिवसाला देणार आहे, म्हणजे तीनशे दिवसाचे आपल्याकडे अठरा हजार अंडे टोटल वर्षाचे होणार आहेत. आता अठरा हजार अंडे जे आहे यांना आपण नऊ रुपयाने विकलं, जो की कमीत कमी भाव आहे, असा आपला एक लाख बासष्ट हजार रुपये उत्पन्न होतं. आणि पुन्हा जर आपण ज्या शंभर कोंबड्या या धरल्या तर आपल्याकडे पस्तीस हजार रुपयाच्या कोंबड्या वर्षाच्या शेवटी असतात. म्हणजे आपलं टोटल जे उत्पन्न आहे एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये या दुसऱ्या वर्षाच्या शेवटाला आपण घेऊ शकतो. आता जो नफा आहे हा ओरिजिनल नफा आपला किती झाला तर एक लाख सत्त्याण्णव हजारमधून आपला जो खर्च आहे बेचाळीस हजार रुपये हा आपण वजा करू, जो की आहे एक लाख पंचावन्न हजार रुपये. आता यामध्ये आपण मर्जर पकडली नाही आहे, बाकीच्या इतर गोष्टी बऱ्याच गोष्टी पकडल्या नाही आहेत. तसंच आपण जो खर्च आहे हा होणारा खर्च जास्तीत जास्त पकडला आहे आणि जे उत्पन्न आहे हे उत्पन्न कमीत कमी पकडले. त्यानुसार पण तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्याला कमी कोंबड्या घेऊन होणार नाही. आपल्याला जर घ्यायच्या असेल तर पाचशे किंवा हजार कोंबड्या आपल्याकडे असल्या पाहिजे, तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न जे आहे हे वर्षाच्या शेवटी शिल्लक राहील. हा जो गणिताचा भाग आहे मी एका कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकाला विचारलं आहे, त्याच्याकडून हा भाग मी घेतला आहे. तर बघा, जर यात काही चूक असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे जे नवीन लोक आहेत त्यांची यामुळे दिशाभूल होणार नाही. जर तुम्ही व्यवसाय चालू करणार असाल तर माझ्या चॅनलकडून तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा. तसंच तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. तसेच जे कुक्कुटपालन सुरू करणार असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना एक आयडिया येऊन जाईल.